नमस्कार, मी अरविंद म्हात्रे. माझीच रचना आहे झुंज. त्याच्या पहिल्या तीन ओळी अशा आहेत. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज आडोशा विना मी वाऱ्याशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज आडोशा विना मी वाऱ्याशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज निवाऱ्या विना मी पावसाशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज उभे विना मी थंडीशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज सावली विना मी उन्हाशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज तुझ्या विना मी मृत्यूशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज तुझ्या विना मी मृत्यूशी देत होतो. वाट तुझी पाहण्यासाठी झुंज तुझ्या विना मी मृत्यूशी देत होतो. Thank you.